आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त गांधी मैदान या ठिकाणी पतंजली योग महिला समितीच्या वतीने या, या ठिकाणी कार्यक्रम पार पडणार होता, महिला संमेलन पार पडणार होतं. पण त्याच्याच पूर्वसंध्येला घडलेल्या घटनामुळे गांधी मैदानाला तळ्याचे स्वरूप आले होते. आपण पाहू शकताय की जे ड्रेनेज लाईन आहे त्या चॉकअप झाली असावी आणि त्यातून पाणी आल्यानंतर मोठा पाण्याचा फ्लो हा गांधी मैदानामध्ये आला. गांधी मैदानात तळ्याचे स्वरूप प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी पाहू शकताय मोठ्या प्रमाणावर गांधी मैदानामध्ये पाणी घुसल्याने या ठिकाणी पाणी काढण्याचं काम हे सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. उद्या या ठिकाणी स्वामी रामदेव महाराज या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या कार्यक्रमासाठी दहा जवळपास राज्यभरातून दहा हजार महिला देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. पण या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला घडलेल्या घटनेने मात्र मैदानामध्ये चिखलाची मु चिखल स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे या उद्याच्या होणाऱ्या कार्यक्रम क पार कसा पडणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. तर पाहिलं तर या ठिकाणी जे आपण पाहू शकता समोर या ठिकाणी जे स्टेज आहे, स्टेज आपलं म्हणजे केलेलं आहे, त्याच्यासमोर जर पाहिलं तर चिखल आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. महिला योग महिलांच्या समितीच्या महिला देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्या वतीने देखील या ठिकाणी पा जे मैदान सुकवण्याचं काम हे देखील युद्धपातळीवर सुरू आहे. या ठिकाणी आपल्याला राज्य प्रभारी आहे त्यांच्याशी आपण बातचीत करणार, ज्या ज्यांच्याकडे या पूर्ण संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन ज्यांच्याकडे आहे त्यांच्याशी बातचीत करणार. उद्याचा कार्यक्रम नेमका कसा कोणत्या रीतीने पार पडणार हे आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र प्रभारी सुधा मोरे मॅडम आपल्यासोबत आहेत, ज्यांच्याकडे या कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन होतं त्या मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, नेमकं उद्या किती महिलांचा कार्यक्रम पाहायला पार पडणार होता?
आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त उद्या प- महिला पतंजली योग समितीच्या माध्यमातून दहा हजार महिलांचा महिला महासंमेलनाचा कार्यक्रम आम्ही इथं गांधी मैदानात करतोय आणि या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी अ, हरिद्वारवरून पर वरून परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज स्वतः येत आहेत आणि डॉक्टर साध्वी देवप्रियाजी ज्या महिला संघटनेचं नेतृत्व करतात, या दोघांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम इथं संपन्न होणार आहे.
पण या कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला ज्या घटना घडल्या आहेत, जे मैदानामध्ये पाणी घुसलेलं आहे, याच्या याच्यानंतर आता उद्याचं नियोजन कसं असेल कार्यक्रमाचं?
मैदानामध्ये पाणी घुसलं, आम्ही बघितलं, थोडंसं टेन्शन आम्हालाही आलं होतं, पण इथलं कॉर्पोरेशन, शासन आणि इथले सगळे राजकीय नेते आम्हाला पूर्ण सहयोग करतायत आणि आज तुम्ही बघताय कॉर्पोरेशनचं काम चालू आहे, मैदानात साठलेलं पाणी काम अ, काढायचं काम चालू आहे आणि पतंजलीचे हे कार्यकर्ते मैदान साफ करायचं अ, काम करतायत. मैदान उद्यापर्यंत, आज रात्रीपर्यंत क्लिअर होईल आणि उद्याचा कार्यक्रम शंभर टक्के गांधी मैदानामध्ये होईल.
ही जी काही घटना घडली ही जाणूनबुजून म्हणजे घडली असावी असं मला वाटतं किंवा क नेमकं काय याच्या मागं असू शकतं असं वाटतंय का?
नाही, हा एक योगायोग आहे. अ, नागरिकांनी टाकलेला कचरा असेल तो तुंबला गेला आणि कॉर्पोरेशन ती सफाई करत असताना तो कचरा अडकला गेला आणि त्याच्या मा- माध्यमातून पाणी ग्राउंडमध्ये आलं. याच्यामध्ये अ, कुठलंही अ, वैमनस्य असं आम्हाला तरी नाही वाटत आणि असा कुठलाही प्रकार घडलेला नाही आहे. योगायोग आहे हा.
सध्याच ग्राउंडची परिस्थिती बघितली तर एखादी उद्याचा कार्यक्रम यशस्वी होईल किंवा तुमचा त्यासाठी दुसरा काय ऑप्शन असेल किंवा असं काय म्हणजे मांडव वाढवणे किंवा दुसरी बस बैठक व्यवस्था दुसरी करणे असं काय तुमचा प्लॅन वगैरे आहे का?
आम्ही थोडासा मांडव वाढवतोय. मैदानात जी काही कोरडी जागा आपल्याला दिसते तिथं आपण मांडव वाढवतोय आणि बाकी वेगळं मैदान वगैरेचं नियोजन आम्ही काही केलेलं नाही आहे, त्याची गरज पण नाही आहे, कारण कॉर्पोरेशन आम्हाला मदत करते. हे ग्राउंड आम्ही व्यवस्थित साफ करतोय आणि दहा हजार महिला बसतील एवढं नियोजन करतोय. मात्र एक बदल आम्ही याच्यामध्ये असा केलेला आहे, महिला आधी खाली बसणार होत्या, आम्ही कार्पेट टाकणार होतो, त्याच्याऐवजी आता दहा हजार खुर्च्यांचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि खुर्चीवर बसून हा कार्यक्रम महिला बघतील.
उद्याचं कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे आणि एक साधारण महिला किती महिला या या कार्यक्रमात उपस्थित आहेत असा आपला अंदाज आहे?
सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सकाळी नऊ वाजता कुमकुमार्चनाचा कार्यक्रम सुरू होईल. नऊ ते दहा वाजेपर्यंत कुमकुमार्चनाचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर परमपूज्य श श्रद्धेय स्वामी रामदेवजी महाराज आणि इतर मान्यवर मंचावर येतील आणि त्याच्यानंतर आमचा महिला संमेलनाचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम होईल. कुमकुमार्चनाचा कार्यक्रम झाल्यानंतर अल्पोपहार आम्ही सगळ्यांसाठी ठेवलेला आहे. पाण्याची व्यवस्था आम्ही इथे सगळ्यांची केलेली आहे. गरम होऊ नये याच्यासाठी पंख्याची मंडपामध्ये व्यवस्था केलेली आहे आणि परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज मंचावर आल्यानंतर जो काही कार्यक्रम चालू होईल तो साधारण एक दीड वाजेपर्यंत चालेल आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांना जेवण महाप्रसाद तोही देणार आहे, त्याचंही नियोजन आम्ही केलेलं आहे. दहा हजार महिलांची बसण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, पाणी, मोबाईल टॉयलेट आम्ही इथं ठेवलेले आहेत. तर ही सगळी व्यवस्था आम्ही महिलांची केलेली आहे. महिला संपूर्ण राज्यातून येणार आहेत, त्याच्यामुळं त्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये, कारण स्त्री एकतर थोडंसं दबकूनच बाहेर पडते आणि बाहेर एखाद्या कार्यक्रमाला आली आणि तिथं जर काही गैरसोय झाली तर ती गोंधळून जाते. असं काही होऊ नये याची आम्ही कटाक्षाने काळजी घेतोय. पतंजली परिवार संपूर्ण इथं उपस्थित आहे आणि जातीने सगळी पडताळणी करतोय. शासन आणि संपूर्ण राजकीय नेते आमच्या पाठीशी आहेत. कार्यक्रम संपूर्णपणे यशस्वी होईल याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
धन्यवाद मॅडम. एकंदरीत पाहिलं तर जी मॅडमने दिलेल्या माहितीनुसार उद्याचा कार्यक्रम हा नक्कीच चांगल्या रीतीने पार पडणार आहे. या ठिकाणी दहा हजार महिन्याची व्यवस्था करण्यात आहे. स्वामीजी रामदेव महाराज देखील या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांची देखील ज जी सुव्यवस्थित व्यवस्था जी करण्यात आलेली आहे. पूर्वी या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती, कार्पेट हातरणार होतो, पण या नंतर आता या मा घ घडलेल्या घटनेनंतर दहा हजार खुर्च्या या मागवण्यात आलेल्या आहेत आणि हा उद्याचा कार्यक्रम होणारा यशस्वी पूर्ण संपूर्ण यशस्वी होणार असं मत आपल्याला यावेळी मॅडमांनी व्यक्त केलेलं आहे. कोल्हापुरातील गांधी मैदान एक महत्त्वाचे मैदान आहे. शिवाजी पेठ यासह आसपासच्या परिसरातील पेठातील अनेक खेळाडू या ठिकाणी खेळण्यासाठी येत असतात. अनेक नागरिक देखील या मैदानाचा व्यायाम करण्यासाठी वापर करत असतात. पावसाळ्यामध्ये येणारे पाणी काढण्यासाठी कोट्यावधीचा रुपये खर्च केले जात आहेत, पर भर उन्हाळ्यामध्ये आलेल्या या पाण्याला जबाबदार कोण, असा सवाल आता खेळाडू तसेच या या परिसरामध्ये राहणारे नागरिक आता करताना दिसत आहेत. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह सलमान जमादार, kolhapur.